भीम, नमो बुद्धाय, जय जवान, जय किसान, जय संविधान. हा मिश्रा काय म्हणतो ते बघा बरं.
दुष्प्रचार किया जाता है कि वो एक दलित थे. वो दलित कहाँ से थे? उन्हें तो जब भी किसी पिक्चर में, फोटो में, किसी मूर्ति के रूप में दिखाया गया, तब उन्हें हमेशा सूट बूट और टाई पहने दिखाया गया और वो पहनते भी थे.
हा अनिल मिश्रा म्हणतो का बाबासाहेब दलित कसे आहे? सूट बुटात राहते, टायकोटानं राहते, शान चौकीनं राहते. पिक्चरमध्ये त्यांचे सूटबुटाचे व्हिडिओ दिसतात, फोटो दिसतात आणि पुतळे त्यांचे सूटबुटातच आहे. मग काय का त्या नाल्यावर राहीन काय तुझ्यासारखे? लंगोटवर राहीन काय? म्हणजे दलित आहे बाबा. बाबासाहेब खालच्या जातीचे होते तर बाबासाहेबांना सूटबूट नाही घालायचं. वारे मनुवादी, वारे वर्णवाद, वारे सवर्ण, मस्त. म्हणजे बाबासाहेबांना बूट घातला, सूट घातला, टाय बूट घातला, त्याच्यातही जलन सुट सुचली तुम्हाला जैतोडाय हो. अरे बाबासाहेबाची शान शौकात तुला काय माहित आहे रे झाकण झुल्या? तुला काय माहित आहे? तुला काय वाटते बाबासाहेब दलित आहे तर बाबासाहेबांना सूट बूट नाही पहनाव, टाय बूट नाही घालाव? आ काय धोतर पहनाव, लंगोटी पहनाव बस तुझ्यासारखं? आ अरे बाबासाहेबाचा काय दरारा पाहतो तू? बाबासाहेबाची चाल चाल काय पाहतो? वाघासारखी चाल होती. भोंगईल्या, तुला काय वाटू राहिलं? गांजा पिऊन, वीस रुपयाचा गांजा पिऊन धवशा अशा टाकून राहिला, बोलून असा राहिला. गु खाल्ला काय त्या तोंडातून वास येऊन राहिला मला गुवाचा. अनिल मिश्रा, तू गु खाऊन राहिला, गु खात आणि बोलतो, मला वास येऊन राहिला. तुम्हाला येऊन राहिला सर नक्की कमेंट करून सांगा. आ बाबासाहेबाच्या सूट बुटावर आला, बाबासाहेबाच्या कपड्याच्या पहनावर आला तू. आ अबे तू औकात काय आहे बे? बाबासाहेबाचं सूट बूट किती करोडाचा तुला माहित आहे काय? आताही त्यांचे बूट, सूट, कपडे आताही म्हटलं एका ठिकाणी आहे आणि लोक त्या त्या सूट बुटायला आणि कपड्याला पाहण्यासाठी तरसतात. समजलं काय भिकारड्या? त्या कधी त्या बापानं कधी नसन पाहिला सूट बूट कोट. समजलं काय? आमचा बापा सूट बूट घालून आला तेव्हापासून, जेव्हा गांधीजी उपोषणाला बसला होता तर कपडे गिपडे काढले ते त्यांना नंगचोटानं त्या. हा तर म्हणे सगळे लोक म्हणे अं, सगळ्या लोकांना म्हणे कपडे नाही म्हणे घालाले तर मी नंगा फिरतो. पण बाबासाहेबाचा विचार एकच होते की मी आता सूटबुटात फिरन तर माझ्यासमोर माझा समाज, दुबळा समाज, वंचित समाज, बहुजन समाज हाय सुटबुटात फिरला पाहिजे. आणि बाबासाहेब तुमचं वाक्य खरं झालं. आता आपला समाज सुटबुटात फिरतोय आणि आज तुमच्या हे याचे असे हे गु खाये म्हणू आधी, असे गु खाये म्हणू आधी हे लोक आपल्याला जोडून राहिले बाबासाहेब.
हे तुमची कृपा आहे. आणि ह्या मनुवाद्याला हे समजत नाही कसो टाय बूट सूट घातलेला जो माणूस दिसून राहिला, महापुरुष दिसून राहिला, योग पुरुष दिसून राहिला, तो जिजाजी आहे. याला हे समजून राहिलं नाही. अबे तुमच्या जिजाजी होय होय, समजलं का? जिजा होय जिजा, बाप्पू म्हणत जा, जिजा म्हणत जा, आदरानं नाव घेत जा, कळलं काय? बाबासाहेबाच्या कपड्यावर चालला, दलित होते काय? आ दलित होते काय ते? सूटबूट घालून राहिले मग सूटबूट, कारण आमचा बापाचा बाणाच तसा होता, म्हणून माझ्या बापाच्या कृपेने वीस तोळ्याचा बुद्ध बी अटकवतो, वीस तोळ्याचा बुद्ध अटकवतो. बाबासाहेबाच्या पुण्यामुळं मी वीस तोळ्याचा बुद्ध अटकवतो. आणि काही शंभरे लोकायले वाटत असन हा पितळीचा बुद्ध आहे, पितळीचा बुद्ध आहे, तांब्याचा बुद्ध आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये मी चिठ्ठी दिन दिन दाखवून कितीचा बनवला तो. हे बाबासाहेबाची कृपा आहे, दुसरं काहीच नाही. बाबासाहेबाची कृपा आहे. आणि हा अनिल मिश्रा सूटबूट घालते म्हणते, अबे सूटबूट नाही, माझ्याही पाशी सूट आहे, बूट आहे, बाबासाहेबाची देण आहे. आणि तुले सूटबूट बाबासाहेबांना दिसला नाही, त्या बाबासाहेबाचे लेकरं, करोडो लेकरं, नऊ कोटी लेकरं बाबासाहेबाचे सूटबूट घालते. कोणा कोणाला पाहिजे? आ कोणा कोणाला पाहिजे तू? त्या घातला आता कधी बू सूट आणि बूट कधी पाहिला आता अनिल मिश्रा? हा गोळ्या मग तो तोंडातून गूस हाकत फक्त वासाळ्या, आ तोंडातून गु हाकत फक्त वासाळ्या तू अनिल मिश्रा, दुसरं काहीच नाही. तुले काय वाटू राहिलं? ए बाबासाहेबावर टीका करायची नाही, बाबासाहेबाच्या संविधानावर काही बोलायचं नाही. झाकण झुल्या दहा आदमी घेऊन स्वतःचा पक्ष खडा करून आणि काही बकून राहिला, वीस रुपयाचा गांजा पिऊन देशीची क्वार्टर मारून काही बकून राहिला भिकार चोटा. तो तो का तू काया कोट घालत ना, तू त्या काया कोट घालत ना, तो काया कोट कोणाचा आहे माहिती आहे का? बाबासाहेबाचा कानूनचा आहे. बाबासाहेबांना अच्छक अच्छक झुकवले. तू काय चीज आहे बे? असं नको समजू बाबासाहेब निघून गेले म्हणून. बाबासाहेब आता जिवंत आहे संविधानाच्या रूपात. आणि दलित, S C, S T, O B C वर्ग, वंचित मागासलेला वर्ग सगळ्यांचा सुरक्षित सुरक्ष संरक्षण करणारे बाबासाहेब आहे आणि त्याचे संविधान संरक्षण करून राहिलं. तुला काय वाटत राहिलं बिनलाजा? तुला वाटते बाबासाहेब गेले? अबे बाबासाहेब गेले नाही, बाबासाहेब गेले असन पण त्यांनी आपला स्थान दाखवलेला आहे की मी अजूनही जिवंत आहे, घाबरू नका. कारण कयकल्या तू बाबासाहेबाचं नाव घ्या जोगता लायकीचा नाही आहे. आता देवापाशी जाशील तर देव एकच म्हणून त्या दहा वेळा बाबासाहेबाचं नाव घेतलं तर तू आता स्वर्गात जाशील. कारण ज्यानं बाबासाहेबाचं नाव घेतले ना तो स्वर्गात जातो. कळलं काय? कळलं काय? झाकण झुल्या.
तुला सांगतो, गु खातो तू, गु हाकतो तोंडातून, लोक मागून हाकते, तू समोरून हाकत. कळलं काय अनिल शर्मा? तुला शर्मा नाही, तुला शरम नाही आहे आ? समजलं काय? तुला शरम नाही आहे आणि काहीच नाही आहे. अनिल शर्मा कायले होय तू? अनिल मिश्रा होय, चुकून बोललो मी. कधी कधी शर्मा वर्मा येते. अनिल मिश्रा, मिश्रणातून झालेला माणूस आहे तू अनिल मिश्रा. कळलं काय अनिल मिश्रा? तुझी जबान हे गुवासारखी आहे आणि गु टपकते तुया. तू मागून नाही हागत, समोरून हाकतो तोंडातून, म्हणून त्या वास येते तोंडाचा. तुम्हाला वास येऊन राहिला जर अनिल मिश्राच्या तोंडाचा तर नक्की कमेंट करून सांगा. हात तोंडकळात मारा अनिल मिश्राच्या. झाकण झुला, बापाची बरोबरी करायला चालला काय? समजू नको का बूट चालला म्हणून पायात. अनिल मिश्रा, बाप बाप असतो, लेकरू लेकरू असतो. आणि समजू नको बाबासाहेब निघून गेले म्हणून. बाबासाहेब अजून जिवंत आहे आणि त्याच्या लेकराच्या काळजात आहे, संविधानाच्या रूपात आहे. जिथं बहिष्कार होत असल तिथं आमचा बाबासाहेब आहे. जिथं कोणाच्या ती- एका जिथं अत्याचार होणार, तिथं शोषित, पीडित, वंचित बहुजनाला अन्याय सहन करावा लागत असेल, तिथं बाबासाहेबाचं संविधान तयार राहते आणि बाबासाहेबाच्या रूपात. कळलं काय अनिल मिश्रा? त्या कारणानं सांगतो, झाकण झुल्या जास्त खाजू नको. समजलं? जय भीम, जय संविधान.